हाय, हॅलो, नमस्कार सर्व ताई दादांना श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा आणि आरोग्याचा जावो. तर आज आम्ही चाललोय विहिरीवर, पाण्याला चाललोय. चला आमची विहीर बघायला आता. आमची विहीर बघायला या. या, आमची विहीर बघून घ्या. आज पाणी खडूळ आहे ना? भरली पूर्ण विहीर बघ. तू बादली कोणाची पडली काय माहिती? फुल झाली. भरून ठेवते का? नको भरून ठेवू तोपर्यंत. एकदम पातळ भात झालाय बघ बरं हा. ना पातळ आहे बघ. आणि हा कुत्रा काय करतोय त्याच्यामध्ये? हाड काय पळ तिकडून. त्या भातात फिरतोय. हे बघ. पातळ झालाय ना बियाणा, तरी पण पातळ झाला. काय झाला?
चिखल आहे बघ. कुठे फोटो काय काढून देते एरी ना बिरी.
ती सांगते माझा फोटो कशाला काढते?
ए बिरी काय काढते काय नाही.
तुझाच फोटो काढायला पाहिजे आता.
ट्रॅक्टर ट्रॅक्टर लावला होता काल इथे परत.
इथं ट्रॅक्टर लावला होता काल?
मग सकाळी ट्रॅक्टर लावला होता तो काय. मी काय ते त्या भेंड्या.
आता जातो इकडं, बघू थोडा फिरून येऊ. भाजी बघायची आहे आपल्याला.
कैची?
बघू कसली तरी भाजी भेटते का रानात जाऊन बघितल्याशिवाय का. बघू आता काही भाजी आपल्याला
आता हे पाहिजे, आता याला.
दिसते का कुठं, बघून येऊ. इथं काल ट्रॅक्टर लावला होता बघा.
इथं ट्रॅक्टर लावून झालेला आहे आणि भात अजून चांगला झालेला नाही.
संग त्या भेंडी.
भाताचा राब अजून बारीक आहे.
भेंडी लावित नाही ना तर द्या.
नंतर आवणी करायची.
विकला असता ना.
हा इथं भाताचा राब आहे. हा भाताचा राब अजून बारीक आहे ना.
त्या कोंबडी पाय. हिंडत आहे.
मूठ बांधायला झाला नाही अजून.
ते 4 वाजले करीत असेल काय आता.
आज मस्त पाऊस पण उघडलाय ना.
वाढले का जसा बरं वाटलं.
आज ऊन पडलाय ना पण. आणि सकाळी थोडा होता बारीक बारीक, पण आता बरा आहे.
त्या तरी
चांगला झालाय. हे बघा भाताचे राब कसे झालेत. थोडासा पिंजलाय सारखा ना, थोडा पिवळा पडलाय.
करीत असेल आता त्याला जाया.
हा पूर्ण तेराच आहे ना?
न तिला?
गवत आहे ना हा.
गवतामध्ये मग गवतातच तो थोडासा असतोय. इकडं आपण आलोय भाजी घ्यायला.
म्हणजे तेरा पक्का झालाय मग.
इथं पण आहे.
आमची आणला तर एक बार तो पक्का पांगायचा आता हे पक्का मग.
आमच्या बाबांनी लावेला होता ना इथंशी ना तेव्हा.
मग.
लावलेला.
अशी पाना तेरीची पक्का व्हायचा असा फार पसरला होता.
हा. याच्या आळूवड्या बनवतात.
नाही व अंगठा खेळला म्हणून आता भांडी जाऊन घासी तू 4 वाजला आता म्हणा पोरं येतील म्हणा भांडी.
नाही ना मग.
घरात नेमके उठून घरात आलो आणि तुम्ही आले.
नाही ना.
आणायत आळूवड्या बनवायला.
तेरा रानातला ना.
आ?
कोणाला सांगायचं ना तुम्ही आणाय तू नसता आणा कंद्या सकट आणला का लावून द्यायचा. तुम्ही तर काय मोठं
येते ना इथून आता लावायला पण थोडासा. हाड, हाड, हा बाय, बाय, कुत्रा आलाय. कुत्रा आलाय बघ.
चालेल.
हिराला म्हणा करतोय मस्त पैकी नाही पाना.
हे पक्का पाहिलं बोलूया इकून जाईल पक्का हो, पक्का.
तो तिकडून पण आहे ना, भरपूर आहे.
तर बाई, ते आळू बरं आहे.
आम्ही आलो इकडं झापावर.
तर बरं आहे पाहिजे तिच्या तरी एवढं तरी वाचवलाय की ना.
तिला वाचवलाय.
आपल्या ना खुसा पण नाही रे लालू.
मी नेल्या त्या चार काड्या गेल्या वर्षी ना का हिरा, तर लावून दिला आता, पण तो काय माहिती झालाच नाही काय.
अहो मी हिरवागार राहते रानामध्ये ना शिळण होती का शिळती पाहिजे.
मधुकरच्या लावी त्या.
बाती.
इथं भात म्हणा मधुकरच्या लावी ते. हा, मधुकरच्या लावी त्यात ना.
होता एक या खालचा.
या, या.
त्या शाळेवर गेले नाही का तर सांगायचं ना आळू आणायला ये थोडी सांग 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 आळू आणला असता जरासा लावला असता असं असं फिरत नाही सगळं. गुड्या
इकडं आम्ही आलो होतो एवढ्या जंगलामध्ये मस्तपैकी तेऱ्याची पानं न्यायला. वड्या बनवायच्या आहेत तेऱ्याच्या पानाच्या. मस्तपैकी भेटल्या आम्हाला पानं पण चांगले भेटले. आणि पानं घेऊन आता आम्ही चाललोय आणि विहिरीवर पाण्याला पण आलोय आणि पाणी पण घेऊन जाऊ. आणि इकडं झापावर आलो होतो आईच्या.
आता काय फुरफुर गावात जाता नाही व मग कुठंच नाही ते काय करते उपटून टाक ना.
हे याच्यावर पाय बरं, ते कुरुड याच्यावर किती उगायचे आपल्या आळवडीवर.
मस्त.
तिथं आता काहीच नाही.
तिथं ना.
हो ना, मग आळवडीवर व्हायची ना.
कोणी?
आता लावले आम्ही कुरडूची भाजी खुडायला. कुरडूची भाजी मस्त झालेली आहे इथे बघा. ही इथे ही सगळी कुरडूचीच भाजी. आज कुरडूची भाजी बनवायची आहे. आणि जे आपण पानं आणलेत ना तेऱ्याची, ती तेऱ्याची पानं आज बनवून ठेवायची आहे त्याचे पातोड, आणि उद्याला बनवायची मग त्याची भाजी. इथं आहे बघ, ही घे ग, ही बघ कुरडूची भाजी. तोड नाही. घे पिशवी.
किडेर बिडेर काही घेतले.
बस झाली, चल बस झाली, बस झाली. आज इकडं आम्ही झापावर आलो होतो, म्हटलं जाऊन एक चक्कर मारून यावा. आणि शेतावर जे घर असतं ना ते आमच्या इकडं त्याला झाप बोलतात, शेतावरच्या घराला. हे बघा कुरडूची भाजी, हे आम्ही तोडली आता इथं थोडीशी. आणि आता चाललो घरी. विहिरीवर हांडे आणून ठेवलेत पाणी भरायला, आणि पाणी घेऊन जायचं आहे. कुठं दोडक्याचा वेल लावला आहे? मस्त झाला आहे पण. मस्त झाला आहे. हे ते मोठे मोठे पानं दिसतात ना, हा हा दोडक्याचा वेल लावलेला आहे.
त्याला ना फुटीचा खड्डा काय.
चल गेलो आम्ही मग आता. बघा झाडं आणून ठेवलेली आहे, तर इकडं वाऱ्याने खाली पिशव्या पडून गेल्यात झाडांच्या. हे ते आता कधी लावतील काय माहिती.
मस्त उंच उंच झाड आहेत ना. तो शाळेतून आला का घरी थांबत नाही, आपल्याला शोधित येतोय. आमचा बाळा बघा आम्हाला शोधित शोधित इकडं आला. हां, हॅलो, कशाला आला तू? आम्ही आता घरी चालवतो ना, आम्ही भाजी घ्यायला आलो तो, पाणी घ्यायला आलो तो इकडं. आणू तुला सोडायला आलेले हे बाबून ते. जा मग, हां जा घरी जा, आता पाऊस येईल जा. चा बाळा इकडं आला का ऐकत नाही, असा पाण्यात खेळायला लागतंय त्याला. चल बाळा आता घरी चल, शाळा सुटली ना तुझी? हां चल आता पाण्यात नको खेळू, ओळावर येतोय खेळायला. पाणी भरपूर आहे का दादा? हां नको बाबा, मी नाही येत, मला पाण्याची लय भीती वाटते ओळाची. चल घे छत्री घे, चल चल, उठ ना आता, उठ ना. हां काय हातांना काय लागलाय तुझ्या एवढा? चल. हा बघ. असा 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 खाली गेला ना ओहळ. तो तिकडं गेला खाली. चल घरी लवकर आता, पाऊस आलाय. चल ग. चल. छत्री घे. आत्ताच आता पाणी घेऊन आलोय विहिरीवरून आणि मुलांची शाळा सुटलेली आहे आणि मुलांचा चालला आहे आता अभ्यास. आमचा गोलू पण अभ्यास करतोय. आणि व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.